नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण आलो आहे जैतापूर येथील ग्रामदैवत श्रीदेव वेताळ मंदिराजवळ. आज वेताळ मंदिराचा वर्धापन दिन आहे आणि हा वर्धापन दिनाचा कार्यक्रम कशा पद्धतीने ते संपन्न होतोय, साजरा होतोय, हे आपल्यालाही पाहता यावं यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. Laybhaari kokanवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. चला माझ्यासोबत या. राजापूर तालुक्याच्या पश्चिमेकडे वसलेले जैतापूर हे ऐतिहासिक आणि सुप्रसिद्ध गाव. या जैतापूर गावचे ग्रामदैवत श्रीदेव वेताळ मंदिराचा आज 8वा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाचा कार्यक्रम कशा पद्धतीने संपन्न होतो हे आपल्यालाही पाहता यावं यासाठी Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ मी आपल्यासाठी करत आहे. आपण आपल्या कामधंद्याच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने, नोकरीधंद्याच्या निमित्ताने बाहेरगावी असाल तर आपल्यालाही या वेताळ मंदिराच्या कार्यक्रमात सहभागी होता यावं यासाठी माझ्यासोबत राहा. चला आता आपण वेताळ मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. आज 11 मे 2022 आपण प्रत्यक्ष श्रीदेव वेताळ मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. सर्वप्रथम आपण श्रीदेव वेताळाचं दर्शन करून घेऊ. आपल्यालाही हे दर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. आपल्या ग्रामदैवतेचं दर्शन आपल्याला हे व्हावं यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून हा प्रयत्न करत आहे. चला आपणही दर्शन करून घ्या. आपण
मिरवणूक आता मधील वाड्यामध्ये गेलेली आहे.
ओके, चला आपण मधील वाड्यात जाऊया.
मागील 2 वर्ष कोरोनाच्या संकटामुळे हा उत्सव साजरा करता आला नव्हता. मात्र यावेळी हा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो आहे. मोठ्या प्रमाणावर चाकरमाने आलेले आहेत. काय होय ना सुनील? मोठ्या प्रमाणावर या गावामध्ये चाकरमाने आलेले आहेत. मोठ्या उत्साहामध्ये या उत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. चला आमच्यासोबत राहा. आता आम्ही मधल्या वाड्यामध्ये पोहोचलो आहोत. मधील वाड्यामध्ये ही पालखी मिरवणूक पोहोचलेली आहे. सकाळी 9 वाजता ही पालखी मंदिरातून बाहेर पडली होती. आता ही मधीलवाडा मार्गे ST stand मार्गे पुन्हा मंदिरामध्ये जाणार आहे. या पालखी महोत्सवामध्ये, या मिरवणुकीमध्ये आपण आता सहभागी होतोय. आपण पोहोचलेलो आहोत. सुनीलने आपल्याला मदत केली इथपर्यंत आणण्यासाठी. आणि मधीलवाड्यामध्ये ही आता आपण पोहोचलोय, मांडावरती आपण पोहोचलोय. Thank you Sunil. चलो जॉईन होऊया. आपण आता प्रत्यक्ष पालखी मिरवणुकीमध्ये सहभागी होतोय. चला माझ्यासोबत राहा. गर्दीमधून आपण वाट काढणार आहोत. आता महिलांमध्ये उत्साह दिसतो आहे. हाय परी. गेले 4-5 दिवस आम्ही सर्व कुटुंबीय सुद्धा एका कौटुंबिक कार्यक्रमासाठी गावाबाहेर होतो. रात्री 12:45 वाजता आम्ही पोहोचलेलो आहोत. ही संधी, हा उत्सव, हा कार्यक्रम आम्हाला चुकवायचा नव्हता. मधीलवाडा मांडावरती आपण आता आहोत. या ठिकाणी पालखी आता आलेली आहे आणि आपल्यालाही या पालखीचं दर्शन घेता यावं यासाठी हा प्रयत्न सुरू आहे. या माझ्यासोबत पालखीमधील श्रीदेव वेताळाचं आपण दर्शन घेऊया. पालखीमधील श्रीदेव वेताळाचं आपण दर्शन घेत आहोत. Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे सर्व दर्शन आपल्याला घडविण्याचा मी प्रयत्न करत आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. 2 वर्षानंतर पुन्हा हा उत्सव साजरा होत आहे. लोकांमध्ये, विशेषतः महिलांमध्ये प्रचंड उत्साह आपल्याला पाहायला मिळतो आहे. चाकरमानीही मोठ्या प्रमाणावरती गावामध्ये आलेले आहेत. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांमध्ये उत्साह संचारला आहे. या तुम्ही पाहताय आमचे मित्र सचिन पवार यांच्या मातोश्री आहेत. हे सर्व कुटुंबीय मुंबईवरून आले आहेत या खास या उत्सवासाठी. त्यांचा उत्साह तुम्ही पाहता आहात.
कोणत्या ना कोणत्या कारणामुळे या उत्सवामध्ये आपल्याला पोहोचता आलं नसेल तर आपल्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा, आपल्याला या उत्सवात सहभागी झाल्याचा आनंद मिळावा यासाठी लयभारी konkan हा प्रयत्न करत आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करा. या उत्सवामध्ये रंग भरण्यासाठी कर्ल येथील ढोल पथक आलेलं आहे. 8 दिवसापूर्वी यांच्याही मंदिराचा, श्रीदेव मानेश्वर मंदिराचा उत्सव साजरा झाला होता. त्या उत्सवाचा व्हिडिओही मी माझ्या चॅनलवरती केलेला आहे. वेळ काढून तुम्ही तोही व्हिडिओ पहा. श्रीदेव वेताळ मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतर 11 मे 2014पासून या उत्सवाला सुरुवात झाली आहे. आज 8वा वर्धापन दिन आहे. गेली 2 वर्ष कोरोनाच्या संकटामुळे हा उत्सव साजरा झाला नव्हता, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर भाविकांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. आपल्या ग्रामदैवताच्या या उत्सवासाठी मोठ्या प्रमाणावर चाकरमान्यांनी सुद्धा हजेरी लावलेली आपल्याला बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणावर चाकरमानी या उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. लयभारी konkan या माझ्या चॅनलचे अनेक दर्शकही आणि सबस्क्रायबरसुद्धा या उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. आमचा रमेश दादा आहे, हॅलो श्रीपाद दादा, श्रीपाद दादासुद्धा आहे, जो नेहमी आपल्याला या चॅनलला दाद देत असतो. मधीलवाडा म्हणजे माझी सासूरवाडी. या सासूरवाडीतील अनेक लोकंसुद्धा सहभागी झाले आहेत. भाटकर कुटुंबीय मुंबईवरून आले आहेत. पालखी मिरवणूक मधीलवाड्यातून आता बाहेर येत आहे. माझ्यासोबत माझा मित्र सुनील आहे. से हॅलो सुनील. ढोल ताशांच्या या गजरामध्ये उत्साहामध्ये वाढ होत आहे. हळूहळू पालखी वेताळ मंदिराकडे सरकत आहे. पालखी जशी जशी पुढे सरकत आहे तशी गर्दीसुद्धा वाढत आहे. उत्साहामध्ये सुद्धा प्रचंड वाढ होत आहे. पालखी आता जैतापूरच्या मुख्य चौकामध्ये आले आहे. आपण हा उत्साह बघतायत. लहान मुलांपासून अगदी वयोवृद्ध लोकांपर्यंत हा उत्साह आपल्याला पाहायला मिळत आहे. पालखी आता खेळवली जाते. जैतापूरचा मुख्य चौक आहे, या ठिकाणी ही पालखी आता खेळवली जाते. मागील 2 वर्ष कोरोनाच्या संकटामुळे हा उत्सव साजरा करता आला नव्हता. आता कोरोनाचे संकट काहीसं का होईना कमी झालेलं आहे, त्यामुळे सर्व ठिकाणी हे सर्व उत्सव मोठ्या प्रमाणे सुरू आहेत. तशाच पद्धतीने जैतापूरमध्ये सुद्धा हा वर्धापन दिनाचा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये सुरू आहे. भाविकांमध्ये उत्साह आहे. विशेषतः मे महिना असल्यामुळे चाकरमान्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती हजेरी लावली आहे. तसं पाहता मोठ्या उत्साहामध्ये हे सर्व चाकरमानी या उत्सवामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहावयास मिळत आहेत. या आहेत आमच्या वहिनी, श्रीपाददादा पेडणेकर यांच्या मिसेस आहेत. त्यांचा उत्साह तुम्ही पाहतात.
सर्वच जण मोठ्या उत्साहामध्ये या उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक जण मोबाईलमध्ये हे सर्व क्षण टिपण्यासाठी, चित्रबद्ध करण्यासाठी सरसावले आहेत. प्रत्येकजण हा क्षण आपल्या कॅमेरामध्ये चित्रबद्ध करताना आपल्याला बघायला मिळत आहे. अनेक महिलांनी पारंपरिक वेशभूषेत या उत्सवामध्ये सहभाग घेऊन या उत्सवाची रंगत अधिक वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सर्व महिला भगिनी उत्साहामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आहेत, नाचत आहेत, आनंदाने गात आहेत, उत्साह संचारला आहे. आपणही यामध्ये सहभागी व्हा. आपली दुःख, आपल्या व्याधी, आपलं वय विसरून या अनेक महिलासुद्धा या उत्साहामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी झालेल्या आपल्याला पाहावयास मिळत आहेत. आपल्या ग्रामदेवतेच्या या उत्सवामध्ये अनेक जण देहभान विसरून आनंदाने सहभागी झाले आहेत, आनंद देत आहेत, आनंद घेत आहेत. Laybhaari konkan या माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यालाही हा उत्साह पाहता येत आहे, अनुभवता येत आहे. आपणही या उत्सवामध्ये सहभागी झाल्याचा आनंद घेत आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या उत्सवामध्ये सहभागी झालेले सर्व भाविक, सर्वच लोक या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचावीत. तसेच या आपल्या ग्रामदैवतेचा हा उत्सव सर्वदूर पोहोचावा यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. या कार्यक्रमाला महिलांची लक्षणीय उपस्थिती आपल्याला दिसत आहे. आता महिला भगिनींनी पालखी आपल्या खांद्यावरती घेतलेली आहे. पालखी नाचवण्यामध्ये त्या रममाण झालेल्या आहेत. मोठा उत्साह आहे, आनंदाचं वातावरण आहे. आपल्या ग्रामदेवतेची पालखी आणि या पालखीचा महोत्सव, वर्धापन दिन हा सर्व कार्यक्रम अनुभवताना खूप आनंद होतो आहे सर्वांना. आपल्या गावचा रक्षण करता, पालन करता श्रीदेव वेताळ या ग्रामदेवतेचा जय जयकार करत या सर्व महिला भगिनी उत्साहाने या उत्सवामध्ये सहभागी झाले आहेत आणि या उत्सवाचा उत्साह द्विगुणित करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
जैतापूर ST स्टँडजवळही आता पालखी पोहोचलेली आहे आणि सर्व महिलांनी गोल फेर धरला आहे. या महिलांसोबत लहान मुलंही मोठ्या प्रमाणात त्याच उत्साहाने सहभागी झालेले आपल्याला पाहावयास मिळत आहेत. महिला भगिनींनी आपला उत्साह द्विगुणित व्हावा यासाठी आता ढोलसुद्धा गळ्यामध्ये घातलेले आहेत, फेर धरत आहेत, नाचत आहेत. हे आपल्या श्रीदेव वेताळ मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाशजी मांजरेकर आणि बाकी सर्व ट्रस्टीसुद्धा, ग्रामस्थसुद्धा, मानकरीसुद्धा या उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. हा उत्सव निर्विघ्नपणे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने संपन्न व्हावा यासाठी ग्रामस्थांच्या सहकार्यातून विश्वस्त मंडळ प्रयत्नशील आहेत. सर्व विश्वस्त या उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. पालखी मिरवणूक हळूहळू पुढे सरकत आहे. हे आडविरकर गुरुजी आहेत. आडविरकर गुरुजींचा उत्साही आपण पाहत आहात. सर्वच लहान थोर मंडळी मोठ्या उत्साहामध्ये यामध्ये सहभागी झालेले आहेत. हे लहान मुलंसुद्धा कोल्ड्रिंकचा आस्वाद घेत आहेत. तोपर्यंत आपण मंदिरामध्ये जाऊन येऊया. मंदिरामध्ये होम हवन पूजा होणार आहे, त्याची तयारी कुठपर्यंत आले हे आपल्याला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चला माझ्यासोबत राहा. आपण मंदिरामध्ये आलो आहोत. या ठिकाणी होम हवन आणि अन्य धार्मिक विधी संपन्न करण्यासाठी जे पुरोहित आले आहेत त्यांनी तयारी केलेली दिसते आहे आपल्याला. थोड्याच वेळात इथे धार्मिक विधींना सुरुवात होणार आहे आणि त्या बाजूला आपण मगाशी बघितलं की पालखी मिरवणूकसुद्धा मोठ्या उत्साहामध्ये सुरू आहे. पालखी मंदिरामध्ये येताच या ठिकाणी या धार्मिक विधींना प्रारंभ होणार आहे.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः.
पालखी मंदिरामध्ये पोहोचली आहे आणि आता धार्मिक विधींना प्रारंभ झाला आहे. चला आमच्यासोबत राहा, या धार्मिक विधीमध्ये आपणही सहभागी होऊया.
नारायणाय नमः. मंत्रपुष्पं समर्पयामि, नमस्करोमि.
विधिवत सर्व धार्मिक विधी संपन्न झाले आहेत. आता सर्व विश्वस्तांच्या वतीने, मानकऱ्यांच्या वतीने ग्रामस्थांसाठी, संपूर्ण गावासाठी आणि आलेल्या सर्व लोकांसाठी गाऱ्हाणे देवासमोर घातले जात आहे.
करून द्या, स्थिर नोकरी प्राप्त करून द्या. आपला कृपाआशीर्वाद या कुटुंबावरती सगळ्यांच्या ठेवा, सगळ्यांचं संरक्षण करा, सांभाळ करा आणि असंच की दरवर्षी याप्रमाणे आनंदाने सोहळ्याने ही जी आपली सेवा आहे ती या सर्व त्यांच्याकडून करून घ्या आणि सर्व त्यांचं कल्याण करा. नमः पार्वतीपते हर हर महादेव. श्री वेताळेश्वर महाराज.
आरतीला सुरुवात झाली आहे. आता आरतीमध्ये आपण सहभागी होणार आहोत. चला सर्व माझ्यासोबत राहा, आपण आरतीमध्ये आता सहभागी होतोय. मंदिरामध्ये धार्मिक विधी संपन्न झाल्यानंतर या आरतीला आता सुरुवात झालेली आहे. या माझ्यासोबत मंदिरामध्ये आपण आरतीमध्ये सहभागी होऊया.
आरती संपन्न झाली आहे. आता आपण जरा बाहेर जाऊन बघूया काय सुरू आहे. बरेच चाकरमानी सुद्धा या उत्सवाच्या निमित्तानं गावामध्ये आले, त्यांच्याशी गप्पा मारूया. माझ्या चॅनलचे सबस्क्रायबरसुद्धा मला भेटले होते, व्ह्युअरसुद्धा भेटले होते, त्यांच्याशी गप्पा मारूया. चला माझ्यासोबत राहा. हॅलो, कधी आले?
तुमच्या देवाचं, कुलदेवतेचं, ग्रामदेवतेचं सगळ्यांना स्मरण करून हात जोडतो.
तुम्ही कालच आले का? वा वा, छान. बघताय ना चॅनल? बघताय ना?
नमः.
सबस्क्राईब केलं ना? पण व्हिडिओ बघताय ना? यांचेच असतात कॉमेंट्स.
भद्राय
ओके.
मृत्युंजयाय
काय चालू आहे? काय करताय? पालखी मिरवणूक संपन्न झाली आहे. पालखी मंदिरामध्ये आली आहे. आता येणाऱ्या सर्व भाविकांसाठी या ठिकाणी थंडगार मट्टा म्हणजे ताक वाटप करण्यात येणार आहे. दुपारी थोड्या वेळानंतर महाप्रसादही वाटप करण्यात आले. या महाप्रसादाची कशी तयारी सुरू आहे या माझ्यासोबत. या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या सर्व महिला भगिनींसाठी हळदी कुंकू समारंभाचंही आयोजन करण्यात येतं. या ठिकाणी आपण पाहता ही सर्व तयारी करण्यात आली आहे. हळदी कुंकू समारंभ या ठिकाणी सुरू आहे. हे काय आणलं? काय आहे? हॅलो, बघूया फुल कुठे? आम्हाला देते देते. आपल्या ग्रामदेवतेच्या या उत्सवासाठी वेळात वेळ काढून अनेक ठिकाणाहून माहेरवासनीसुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. महिला भगिनींचा उत्साह तुम्ही पाहताय, चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहतो आहे. 2 वर्षांनी हा उत्सव या ठिकाणी भरला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी, विशेषतः महिलांची लक्षणीय उपस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. या उत्सवाच्या निमित्ताने, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या उत्सवामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक महिला भगिनीचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे. वाण वाटप केलं जात आहे. आपण पाहताय मोठ्या प्रमाणावर रांग लागलेली दिसते आहे महिला भगिनींची. हळदी कुंकू दिलं जात आहे, वाण वाटप केलं जात आहे. आता थोड्याच वेळात महाप्रसादाला सुद्धा सुरुवात होणार आहे.
पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि
दुपारचा 1:30 वाजला आहे. आता थोड्याच वेळात या ठिकाणी महाप्रसादाला सुरुवात होणार आहे.
तथा
त्याची तयारी सुरू आहे.
सुकृत
महाप्रसाद वाटपाची तयारी पूर्ण झाली आहे. चला आपण जाऊन पाहूया. आपण पाहता हे सर्व कार्यकर्ते तयार झालेले आहेत. महाप्रसाद वाटपाला सुरुवात झाली आहे. मोठ्या प्रमाणावरती गर्दी आहे. फार मोठ्या प्रमाणावरती ग्रामस्थ, चाकरमानी या उत्सवामध्ये सहभागी झाले आहेत. जवळपास 1000-1500च्या आसपास आज आपल्याला या ठिकाणी उपस्थिती दिसत आहे. विश्वस्त मंडळाने, मानकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी सुद्धा जवळपास 1000 ते 1500 लोकांना महाप्रसाद पुरेल एवढी तयारी केलेली आहे. वाटपाला सुरुवात झाली आहे. आपण पाहतोय या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती मंदिराच्या बाहेर गर्दी झालेली दिसते आहे.
मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने सर्व भाविक, सर्व ग्रामस्थ या उत्सवामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहावयास मिळत आहेत. आता सर्वजण महाप्रसादाचा आस्वाद घेताना आपल्याला बघायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणावरती भाविकांची रांग आहे. सायंकाळी या ठिकाणी विविध कार्यक्रमसुद्धा होणार आहेत. लहान मुलांचे फनी गेमसुद्धा होणार आहेत. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. या ठिकाणी आपण हे कार्यकर्ते बघतो, ते महाप्रसादाची तयारी मंदिराच्या मागील बाजू आहे. या ठिकाणी जेवण तयार केलं जात होतं आणि या ठिकाणी हे काउंटर लावलेले आपण बघतोय. वाटप सुरू आहे. आपणही सहभागी व्हा, आमच्यासोबत राहा. महाप्रसादाचं वाटप सुरू आहे. दुपारचे 2:30 वाजलेले आहेत. हा कार्यक्रम असाच सुरू राहणार आहे. सकाळपासून जे जे कार्यक्रम होत आहेत ते सर्व या लय भारी कोकणच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत होतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लय भारी कोकणच्या माध्यमातून हा केलेला प्रयत्न आपल्याला कसा वाटला हे नक्की मला कळवा. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी आपल्यासाठी नक्की येईन. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा लय भारी konkan.